संताजी महिला विचार मंच तर्फे हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. पांढरकवडा येथील संताजी महिला विचार मंच तर्फे तेली समाजातील महिलांनी मिळून मकर संक्रांत निमित्त सामूहिक कार्यक्रमाचे आयोजन जय बजरंग स्वामील पांढरकवडाच्या प्रांगणात केले होते. श्री संताजी जगनाडे महाराजांचे प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. हळदी कुंकू व वाण वाटप, विविध प्रकारचे खेळ व महिलांबद्दल विचार विनिमय करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भारती लटारे, प्रमुख पाहुणे नीलिमा बारसागडे, उर्मिला दहापुते, रेखा रायके, प्रीती नरताम, अर्चना नरताम, सीमा बोंद्रे, सीमा मुळे, पल्लवी नरताम, जयश्री चव्हाण, वंदना सोमनकार, वंदना पिंपळे, अर्चना भांडेकर, शुभांगी कुंघाडकर, मयुरी नरताम, रुपाली जुवारे, जयश्री जुवारे, सूत्रसंचालन सौ वाणी कोठारे, प्रास्ताविक संजीवनी नरताम, आभार सुचिता वैरागडे यांनी मानले. पांढरकवडा प्रतिनिधी, News 24 aapki awaz.